ओम श्रीमन्महागणपतिदेवताभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथराज तोंडओळख विभूति परिचय. घर नंबर 29, कृष्णपुरा, इंदूर. हे घर वेदशास्त्र संपन्न प्रल्हाद गुरु म्हणून इंदुरात प्रसिद्ध असलेल्या एका वेदोनारायणाचे आहे. त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र म्हणजेच पूर्णवाद या तत्वज्ञान सिद्धांताचे प्रणेते डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर हे होत. या पूर्णवादाची तोंडओळख प्रस्तुत पुस्तक वाचून वाचकांस होईलच, पण त्याबरोबरच सिद्धांताच्या प्रणेत्याचीही तोंडओळख असलेली बरी असे जाणूनच त्यांचे सिद्धांत व जीवन यांची एकरूपता दर्शविणारा हा अल्पपरिचय यथामती वाचकांसमोर ठेवीत आहे. कोणत्याही सिद्धांताला तो सिद्धांत कसा व किती जीवनोपयोगी आहे हे प्रत्यक्ष आचरणात आणून दाखविल्यानेच प्रतिष्ठा येते. सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचे धडे गीताकालापासून आजपर्यंत प्रत्यक्ष संगड घालून त्या अर्थात प्राण फुंकण्याचे काम एकट्या महात्मा गांधींनीच आपल्या देखत केले व त्या तत्वांना जागतिक महत्त्व आणून दिले. म्हणजे महात्मा गांधींचे आचरण हेच त्या तत्वांचे चालते बोलते व खरे भाष्य होते. याच न्यायाने जो सिद्धांत डॉक्टर पारनेरकर यांनी आपल्या जीवनाच्या सूक्ष्म संशोधनाने, स्वानुभूतीने व जगतकल्याणार्थ आपल्या अमृततुल्यवाणीने आणि यथाशक्ती आचरणाने प्रसारित करण्याचा जो उद्योग आरंभिला आहे, त्यांचे शब्दचित्र रेखाटण्याचा हा प्रयत्न मात्र आहे. व्यक्तिपरिचय म्हटला म्हणजे परिचय करून घेणाऱ्यालाही काही काळ त्या व्यक्तीच्या सहवासात व प्रसंगोपात निघणाऱ्या विषयांवरील चर्चेत घालवणे आवश्यक असते. म्हणून मीही वाचकांना माझ्याबरोबर येण्याचा अर्थात मनाने आग्रह करतो. इंदूर शहरातील कृष्णपुरा ही प्रामुख्याने ब्राह्मण वस्ती आहे. या वस्तीत दोन प्रसिद्ध मंदिरे, एक शिवाचे व दुसरे मारुतीचे, जवळजवळ आहेत व त्यांच्या वरच्या मजल्यावर भिन्न शाखांच्या वेदपाठकांच्या बैठकीची स्थाने आहेत. मारुतीचे मंदिर कृष्णपुऱ्याच्या रस्त्याच्या माथ्यावर एका उंच ओट्यावर प्रामुख्याने दिसते. याच मारुतीच्या देवालयाच्या पाठीशी लागून डॉक्टर पारनेरकरांचे पश्चिमाभिमुखी अडीच मजली जुने घर आहे. या घराच्या दारातून आत शिरताच डाव्या हाताला एक जिना लागतो. तो चढून वर गेले की डॉक्टर साहेबांची बैठकीची खोली, जिला माळव्यात बंगला म्हणण्याची चाल आहे, ती लागते. खोलीत दरवाजाच्या समोरच्या कोनाड्यात एक भव्य श्री गजाननाची उत्सवमूर्ती आहे व बाकी सर्व कोनाडे आणि अलमाऱ्या पोथ्या पुस्तकांनी खच्चून भरल्या आहेत. विजेचे दिवे व रेडिओ यांनीही या जुन्याबरोबर बैठक मारून त्या जुनेपणाला अद्ययावत करण्याचा आव आणला आहे. अशा या बैठकीत दोन चार खुर्च्या, एक बाक वगैरे जुजबी फर्निचरही आहे. यापैकी एका खुर्चीवर बैठकीच्या नैऋत्येकडील कोपऱ्यात डॉक्टर साहेबांची बैठक असते. पाठीशी गणपती व पुस्तकांचा पसारा.
जवळील लहानशा कोनाड्यात असलेल्या पत्रांचा ढीग, जवळच्याच एका खुर्चीवर चालू असलेल्या वाचन लेखनाची सामग्री अशा थाटात मधूनमधून खिडकीतून बाहेरील दिसणाऱ्या वर्दळीची मनोमय व कधीकधी प्रत्यक्ष वास्तुपुस्तक घेत डॉक्टरसाहेब दिवसाचा बराच काळ घालवीत असतात. कोणी आत आले की या अशा प्रेमळ शब्दांनी वास्तुपुस्तक करत पाहुणचार करण्याची डॉक्टरसाहेबांची नेहमीची रीत आहे. डॉक्टरसाहेब धंदेवाईक जवाहिरे असल्यामुळे त्यांच्याकडे धंद्यानिमित्त येणाऱ्या व्यापारी गिऱ्हाईकांची, त्यांच्या नातलग मंडळींची व नित्यपरिचित मंडळींची वर्दळ चालूच असते. येणाऱ्याचे काम संपून तो जावयास निघाला की त्याला दारापर्यंत व कधीकधी खालील पायऱ्यांपर्यंत पोहोचवण्यास येऊन हसत हसत निरोप देण्याचा त्यांचा परिपाठ आहे. इतक्या साध्या गोष्टींचे पाल्हाळ करण्याचे कारण चतुर्वाचकांच्या ध्यानी आले असेलच. प्रत्येक व्यक्तीशी प्रेमळपणाने वागणे, त्याला योग्य तो मान देऊन संतुष्ट करणे, त्याच्या आधिभौतिक व आध्यात्मिक गरजांमध्ये तितक्याच सहानुभूतीने समरस होण्याची निगर्विता इत्यादी सर्व गोष्टी एवढ्याशा बाह्यता साध्या दिसणाऱ्या आचारात साठवल्या आहेत. याच घराला एक अर्धा मजला व या दुसऱ्या मजल्यावर आहे. हा तिसरा मजला म्हणजे भाऊंच्या, डॉक्टर साहेबांचे भाऊ हे घरगुती नाव, विश्रांतीचे व आवडीचे स्थान आहे. या स्थानाला विशेष महत्त्व येण्याचे कारण म्हणजे याच तिसऱ्या मजल्यावरील एक छोटेखानी खोली हीच भाऊंची तपोभूमी आहे. एका लहान लाकडी जिन्याने वर जावे लागते. डोक्यावरील घराचे छप्पर ठेंगणे असल्यामुळे वर जाणे म्हणजेच नम्रतेचे प्रात्यक्षिक धडेच आहेत. येथे दुपारच्या मधल्या वेळी व रात्री भाऊंची स्वारी विश्रांती घेत जपजाप्यात अथवा आपल्या आवडत्या विषयांवरील पुस्तकांच्या आलोडनात वेळ घालवीत असते. बहुधा दिवसा जेवण नसल्याने लेखन, वाचन, आल्या गेल्याची वास्तुपूस व तिसऱ्या मजल्यावर विश्रांती हाच बहुतेक भाऊ इंदूरला असले म्हणजे त्यांचा दैनिक कार्यक्रम असतो. रात्री जेवण झाल्यावर जवळजवळ मध्यरात्रीपर्यंत लांबवर 7-8 मैल फेरफटका करण्याची त्यांची रोजची सवय आहे. यात त्यांचे नित्याचे भागीदार म्हणजे त्यांचे बालमित्र विनोदमूर्ती राजाभाऊ पुरोहित हेच असतात. आता भाऊंचे पूर्णवादी मूल सिद्धांत काय आहे हे पाहून त्यांची सांगड त्यांच्या उपरोक्त साध्या जीवनाशी घालण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या सिद्धांताप्रमाणे प्रत्येक मनुष्याच्या जीवनाला व्यक्तिगत महत्त्व आहे. व्यक्ती ही समाजाच्या किंवा राष्ट्राच्या हातातील बाहुली नाही. व्यक्तीच्या परम उन्नतीतच समाजाची वा राष्ट्राची उन्नती आहे. याच्या खऱ्या जाणीवेनेच मानवी जीवनात हिरिरी निर्माण होईल. पर्यायानेच समाज व राष्ट्रजीवनात ती समष्टीने व्यक्त होईल. आजपर्यंत जगताच्या मिथ्यात्वाची भ्रामक ऐहिक जीवनाविषयी जी उपेक्षा बद्धमूळ झाली आहे तिला जोराचा धक्का देऊन जग व जगदीश्वर यांच्या अभिधानाच ऐहिक परमार्थिक ऐश्वर व अभ्युदयाचे शिखर मानवी जीवनात गाठण्यातच जीवनाची पराकाष्ठा करणे हीच पूर्णवादी शिकवणूक आहे.
तिकडनं येऊन झाल्यानंतर.
त्यांनी आपल्या विद्वत्तापूर्ण प्रबंधात ईशसत्तेची 5 मुख्य लक्षणे शाश्वत अस्तित्व, अखंड ज्ञान, परिपूर्ण आनंद, सर्वबंध निवृत्ती व ईशसत्ता ही प्रत्येक व्यक्तीत उपजत आहे.
या लक्षणांच्या समुच्चयाने विकास उन्नती म्हणजेच नराचा नारायण होणे हे होय हे सांगितले. हे जीवनाचे अंतिम ध्येय आहे व ते ज्ञान, कर्म, उपासना या अर्थाने साध्य करावयाचे. प्रत्येक व्यक्तीला तिचा स्वधर्म समजून घेऊन त्याच्या अनुरूप तन्मनाने कर्मप्रवृत्ती होणे व त्याला योग्य उपासनेची जोड मिळून अधिभौतिकाच्या कर्माची पूर्ती अधिदैविकाने करून जीवनाचे साफल्य करून घेणे म्हणजेच पूर्णवादाप्रमाणे सफल जीवन जगणे होय. भाऊंच्या जीवनात याचा आविष्कार होत असलेला दिसून येईल. ऐहिक जीवनात सर्व भूतांच्या ठिकाणी प्रेमभाव ठेवून त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्याला सदुपदेशाने, सद्भावनाने, सन्मार्गनाने उपरोक्त मूलभूत सिद्धांतानुरूप जीवन बनवण्यास प्रवृत्त करणे हाच भाऊंच्या प्रत्येकाशी प्रेमळपणे वागण्याच्या चर्चेच्या ओघातच त्यांच्या जीवनाची दिशा हतोटीने समजून घेण्याचा व चुकत असेल तर त्याला न दुखविताच योग्य मार्गदर्शन करण्याचा व या प्रत्येक क्रियेत एखाद्या वैद्यकीय चिकित्सकीयच्या अभ्यासकाची वृत्ती ठेवून अधिकारवाणीने व प्रोत्साहक शब्दांनी जीवनात धैर्योत्साह निर्माण करण्याचा हेतू असतो. जीवनाला अनंत पैलू आहेत, तेव्हा त्यापैकी जितक्यांशी आपला परिचय करून घेता येत असेल तितका करून घेऊन समाजात अधिकाधिक व्यक्तींच्या जीवनाशी समर्थ होण्याची पात्रता आपल्या बुद्धीत निर्माण करून घेण्यासाठी नाना विषयांवर पुस्तकांचे वाचन, त्या त्या विषयांवरील तज्ज्ञांशी चर्चा व निरीक्षण इत्यादी गोष्टी सारख्या ह्या व एकाच उद्देशाच्या पूर्तीसाठी सतत चालू असतात. नाहीतर आज आध्यात्मिक जगात गुरुपदवीस पोचल्यावर सामाजिक, राजनैतिक, आर्थिक इत्यादी ऐहिक व गुंतागुंतीचे प्रश्न सोडवण्यात आपल्या बुद्धीची पोच व खोली प्राप्त करून घेण्याचा भाऊंचा जो कसोशीचा प्रयत्न दिसतो याचा काय अर्थ आहे? अशा प्रकारे आपल्या जीवनाने जीवन हे केवळ शरीर, केवळ मन व आत्मा नसून चिज्जडाच्या अखंड व अविभाज्य मिलापाने बनलेल्या त्या परमपिता परमेश्वराचे पूर्ण स्वरूप आहे व ते पूर्णत्वाने व्यक्त होण्याचे सामर्थ्य त्यातच निहित आहे आणि त्याचा शक्य तितक्या सीमेपर्यंत विकास करण्याचा व्यक्तीचा जन्मसिद्ध हक्क आहे. त्याच्या आड येणाऱ्या भ्रामक समजुतीच्या बुद्धीच्या निकषावर घालून घासून व परिहार करून निशंक खरे अधिभौतिक व आध्यात्मिक जीवन व्यतीत करण्याची शिकवून देणे हाच पूर्णवादाचा व त्या जन्म देणाऱ्या परमपूज्य भाऊंचा उद्देश आहे. वाचको, माझ्या अल्पमतीप्रमाणे मी पूर्णवाद व भाऊंचे तदनुरूप जीवन यांची तोंडओळख करून देण्याचा या माझ्या प्रयत्नात मला कितपत यश आले हे तुमचे तुम्हीच पहा. यात यशाचा भाग असलाच तर तो परमपूज्य भाऊंचा आहे. यात कुठे चूक झाली तर ती माझी आहे, त्याचाच फक्त मी भागीदार आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांति शांति शांति. ग. के. Shiralkar, BA DPEd, Snehlataganj, Indore, दिनांक 18/2/1953. अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय शिवराम.